पालखी सोहळ्याला सुरुवात झालेली आहे आणि पालखी सोहळ्याला सुरुवात झाल्यानंतर आता ग्रामविकास मंत्री Girish Mahajan यांच्या हस्ते जे आहे ते आरोग्याची वारी पंढरीच्या दारी अशा प्रकारचा उपक्रम जो आहे तो उपक्रमाची सुरुवात झालेली पाहायला मिळते. स्वतः ग्रामविकास मंत्री Girish Mahajan यांच्या हस्ते या संपूर्ण उपक्रमाचं जे आहे ते उद्घाटन झालेलं आहे. आगळा वेगळा उपक्रम नाही म्हणता येणार, कारण का दरवर्षी होत असतो. फायदा कितपत यावर्षी होईल?
ते फायदे तोट्याचा प्रश्न नाही आहे. ही वारी सुरक्षित व्हावी, ही वारी सुंदर व्हावी, ही निर्मल व्हावी यासाठी आमचा प्रयत्न आहे. ही वारी स्वच्छ व्हावी यासाठी आमचा प्रयत्न आहे. आणि म्हणून गेल्या वर्षीपेक्षा जवळपास दुप्पट निधी आम्ही सगळ्या व्यवस्थेवर या ठिकाणी दिलेला आहे. जो वीस पंचवीस टक्के शौचालयाची मध्ये वाढ आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे. स्वच्छतागृह आम्ही वाढवलेले आहेत, चेंजिंग रूम वाढवलेले आहेत, स्नानगृह वाढवलेले आहेत. टँकरमध्ये पिण्याच्या पाण्याच्या स्वच्छ पाणी मिळावं, चांगलं पाणी मिळावं म्हणून आम्ही दुप्पट वाढ टँकरमध्ये या ठिकाणी केलेली आहे. आरोग्याच्या सुविधासुद्धा दुपटीने वाढवलेल्या आहेत. आता आपण बघितलं असेल तीनशे आमचे बाईकस्वार सगळे व्हॉलेंटियर्स गाड्या घेऊन मोटरसायकल घेऊन वारीच्या मागे पुढे फिरतील. फर्स्ट एड बॉक्स त्यांच्याकडे आहे, तो त्यांना कोणाला मदत लागली, गरज लागली तर तो त्या ठिकाणी तात्काळ उपचार करतील, नसेल तर हायर सेंटरला एकशे आठपर्यंत घेऊन जातील, त्यात त्यांना बसून हायर सेंटरला ती आवश्यकता असेल तर अशा सगळ्या सोयी आम्ही या ठिकाणी यावर्षी केलेल्या आहेत. माननीय मुख्यमंत्री आता परवा आळंदी लावून गेले, पहिल्यांदा असं झालं, नाहीतर मुख्यमंत्री येतात, पंढरपूरला जातात, तिथे पूजा करतात, निघून जातात. पण गेल्या वर्षी मी मुख्यमंत्री महोदय आम्ही दोघे पंढरपूरला आधी दोन तीन दिवस आधी आलो, सगळ्या व्यवस्थेची पाहणी आम्ही केली, अगदी शौचालयापासून स्वच्छतागृहापासून सगळी पाहणी आम्ही स्वतः त्या ठिकाणी करून गेलेलो होतो. आणि म्हणून मुख्यमंत्री महोदय शिंदे साहेब आहेत, देवेंद्रजी आहेत, माननीय अजितदादा आहेत, आम्ही सर्व सरकार या सगळ्या वारीवर लक्ष ठेवून आहोत. कारण महाराष्ट्रामध्ये आपण बघता ही साधू संतांची भूमी आहे, इथे एक वेगळं महत्त्व आमच्या वारीला या ठिकाणी आहे. आणि म्हणून इथे कुठेही कमी पडू नये, कुठल्याही पद्धतीने कुठली कमतरता राहू नये, ही वारी सुरक्षित व्हावी, स्वच्छ व्हावी, निर्मल व्हावी यासाठी शासनाचा प्रयत्न आहे.
आणि अनेक उपक्रम शासनाने राबवले जात आहेत. प्रत्येक दिंडीला वीस हजार रुपयांचा निधी जो मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली त्यावर टीका होते. निवडणुका आहेत, वारकऱ्यांची मतं खरेदी करण्यासाठी अशा प्रकारे घेतलं जातं, अशी टीका केली जाते.
विरोधकांचं कामच ते आहे. आता तुम्ही बघा, गेल्या वर्षी आम्ही मागच्या वर्षीपेक्षा सुद्धा दुप्पट पैसे दिले होते. म्हणजे मी माझ्या खात्यातर्फे जवळपास सत्तावीस कोटी सव्वीस कोटी रुपये दिले होते, यावेळेला पन्नास कोटीच्या वर आम्ही पैसे दिलेत. हे सरकार आमचं आपल्याला माहीत आहे आम्ही कुठल्या भावनेने या ठिकाणी काम करतो, मला जास्त सांगण्याची गरज नाही. आणि म्हणून यावेळेला आम्ही ब वर्गाचे तीर्थक्षेत्र आहेत गेल्या सहा आठ महिन्यापूर्वी, त्यांना सुद्धा आम्ही आता पाच कोटी रुपये, दोन कोटीवरून आम्ही पाच कोटी त्याची मरम्मत करण्यासाठी, तिथे दुरुस्त्या करण्यासाठी, रंगरंगोटी करण्यासाठी, तिथे व्यवस्था निर्माण करण्यासाठी आम्ही या ठिकाणी दिलेले आहेत. आता विरोधकांचं कामच आहे. आता परवा आमची लाडली बहीण हे आमची योजना आम्ही काढली, त्याच्यावर त्यांची टीका होती. वीज आम्ही मोफत दिली, त्याच्यावर त्यांची टीका आहे. म्हणून बिचारे आता त्यांना टीकेशिवाय त्यांच्याकडे काही काम राहिलेलं नाही, ते त्यांनी करत राहावं, तो त्यांचा धर्म आहे, ते त्यांचं काम आहे विरोधकांचं टीका करणं, तर ते करतायत.
पण पांडुरंग आता बा महायुतीला पावेल यंदा?
निश्चित आम्हालाच पावेल. आपण बघा पुढच्या वर्षी आमचेच मुख्यमंत्री त्या ठिकाणी पूजेला जातील.
अच्छा, तर हे होते मंत्री Girish Mahajan. पांडुरंग जे आहे ते यंदा आम्हालाच पावेल अशा प्रकारची प्रतिक्रिया मंत्री Girish Mahajan यांनी दिलेली पाहायला मिळते. रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.